हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त आहे ना? मी Bhagyashri Patil, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मी माझं घर कसं घेतलं ह्याची जर्नी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तुम्हाला माझ्या जर्नीतनं काही शिकायला भेटलं तर नक्की तुम्ही ते शिकावं असा हा उद्देश आहे माझा. तर पहिली सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी घर घेण्याचं स्वप्न बघितलं आणि ते स्वप्न बघितल्यानंतर ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी त्यासाठी प्रयत्न केले. आम्ही रेंटनी राहायचो अगोदर. मला कायम वाटायचं की खूप रेंट जातं राहण्यामध्ये, खूप पैसे आपले वाया जात आहेत, तर आपलं आपण स्वतःचं असं एक घर घेऊया. मग मी होते एका ठिकाणी जॉबला, मला तिथे फक्त पंधरा हजार पगार होता आणि मिस्टर मिस्टर पण एका ठिकाणी जॉबला होते, त्यांना पण पंचवीस हजार पगार होता. असे आम्ही दोघं पण एका ठिकाणी कामाला होतो. मिस्टरांचा पगार हा त्यांचं घर खर्चामध्येच खर्च व्हायचा. म्हणजे भाडं आलं किंवा किराणा आला किंवा लाईट बिल्स वगैरे ज्या आपल्या ज्या गरजा आहेत त्या गरजामध्येच त्यांचे पैसे सगळे संपून जायचे. आणि माझा जो पगार होता तो पगार आहे तसा अकाउंटवर माझा सेव्हिंग व्हायचा. आणि त्यांनी मला मिस्टरांनी कधीच तुझा पगार मला दे म्हणून मागितला नाही किंवा त्यांनी मला विचारलंही नाही की तू तुझा पगार काय करतेस म्हणून. मग मी तो पगार माझा आहे तसा मी सेव्हिंग करत गेले आणि माझ्या अकाउंटवर काही दिवसानंतर तीन ते चार लाख रुपये जमा झाले. ते पैसे जमा झाल्यानंतर मी मिस्टरांना सांगितलंही नाही की माझ्याकडे एवढे पैसे आहेत आणि त्यांनी मला कधी विचारलं पण नाही की तुझ्याकडे पैसे आहेत का म्हणून. मग काही दिवसानंतर मी मिस्टरांना माझ्या मनात सारखं वाटायचं की आपलं स्वतःचं घर पाहिजे म्हणून. मग मी मिस्टरांना काही दिवसानंतर म्हणाले की आपण घर घ्या, घर बघायला जाऊया, आपण आपण घर घेण्याचा विचार करूया. मिस्टर म्हणले आपल्याकडं पैसेच नाहीत तर आपण घर कसं घेणार. मग मी त्यांना म्हणाले की ॲटलिस्ट आपण इन्क्वायरी तर करूया. इन्क्वायरी केल्यानंतर आपल्याला जर घे घर घेता नाही आलं तर निदान अनुभव तर मिळेल. पण मिस्टरांनी एकच सांग मिस्टरांचं एकच होतं की आपल्याकडं पैसेच नाहीत तर काय आपण इन्क्वायरी करायला जाणार आहे आणि तिथं काय बोलणार असं. त्यांना मी खूप कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला, पण ते बोलले नाही आपल्याकडं पैसेच नाही आहेत तर आपल्याला तिथे जाण्यात काय अर्थच नाही असं. मग मी त्यांना सोडून दिलं, कन्व्हिन्स केलं पण त्यांनी काय ऐकलंच नाही. मग मी त्यांचा विषय सोडून दिला. मी संडेला जेव्हा सुट्टी असते तेव्हा मी घराजवळच, आमच्या घराजवळ मी सोसायटीमध्येच रेंटनी राहायचे आणि आमच्या घराजवळच आजूबाजूला खूप छोटे छोटे कन्स्ट्रक्शन, मोठे मोठे कन्स्ट्रक्शन्स असे खूप कन्स्ट्रक्शन होते. मग मी मी सुरुवात तिथूनच केली. मी संडेला तिथेच जाऊन इन्क्वायरी करायचे, तिथल्याच म्हणजे माहिती काढायची, फ्लॅट्स कसे आहेत, कितीला भेटतात, त्याचे कार्पेट एरिया काय आहे, त्याचा सेलेबल एरिया काय आहे, त्याचं पजेशन कधी भेटणार आहे, ते कशा पद्धतीने आहे, ह्या सगळ्या गोष्टी मला तिथे गे गेल्यानंतर कळाल्या. माझ्याकडे काहीच नॉलेज नव्हतं. मग मिस्टरांनी बघितलं की ही तीन ते चार वेळा एकटीच जाते. मग त्यांनाच काय वाटलं काय माहिती, ते माझ्यासोबत नंतर हळूहळू यायला लागले. इथे पहिली पायरी म्हणजे मी जिंकली की ते माझ्यासोबत यायला लागले. मग मी असे इकडे तिकडे फ्लॅट बघत होतो. काही ठिकाणी फ्लॅट्स खूप सुंदर होते, पण आमचं ऑफिसचं ठिकाण आणि ते फ्लॅट्स ह्याचं खूप म्हणजे लांब पडत होते. आणि काही ठिकाणी आमचं बजेट तेवढं नव्हते, तेवढे रेट्स फ्लॅट्सचे होते. मग त्याच्यामुळे आमचं काही म्हणजे आम्ही बऱ्याच ठिकाणी फ्लॅट्स बघितले, पण आमचं काही बजेटमध्ये बसत नव्हतं किंवा काही ठिकाणी आवडतही नव्हतं. मग असंच काही दिवस गेले आणि मग त्यानंतर आला पहिला लॉकडाऊन. त्या लॉकडाऊन लॉकडाऊन पडला आणि सगळं आहे तिथं सगळं ठप्प झालं. जॉब बंद झाले. त्याच्यानंतर सगळं म्हणजे हे झालं, सगळं तिथं स्टॉप झालं सगळंच. म्हणजे काही दिवसानंतर लॉकडाऊन ओपन झाला, पण आमचं जे डोक्यामध्ये जे किंवा आमचं चाललं होतं घर घेण्याचं वगैरे ते सगळं तिथेच थांबलं. मिस्टरांनी विषय सोडून टाकला, पण माझ्या डोक्यात ते घर घेण्याविषयी जे ठरलं होतं की मला माझं स्वतःचं घर पाहिजे, ते तसंच होतं. मग मी काय कर मी काय करत होते, मोबाईलवर सर्च कर, कन्स्ट्रक्शन साईट्स कुठे आहेत त्याची माहिती काढ, त्याचे फोन नंबर्स घे किंवा फ्रेंड्सकडनं एखाद दुसऱ्या असे विचारून विचारून मी काही डिटेल्स काढले. आणि एका दिवशी असंच सर्च करताना मला एक साईड मिळाली. त्या साईडवरनं मी विचारलं त्यांना की फ्लॅट्स अवेलेबल आहेत का, तर नेमके तिथे पाच पाचच फ्लॅट्स अवेलेबल होते. मग मी त्याचं ते डिटेल्स घेतले तिथून की फ्लॅट्स कुठे आहे आणि कोणत्या कोणत्या वेळेत तुम्ही अवेलेबल असता वगैरे. मग त्यांनी सगळे डिटेल्स मला दिले आणि मग मिस्टर आले संध्याकाळी आणि मी मिस्टरांना सांगितलं की मी असं असं एका ठिकाणी कॉल केलेला होता आणि त्यांनी आपल्याला बोलवले फ्लॅट बघण्यासाठी, तर आपण जायचं का? मिस्टर म्हणले तू सगळं डिटेल्सच काढले असतील तर जाऊया मग आपण संडेला. मग आम्ही संडेला तो फ्लॅट बघायला आलो. तर तो फ्लॅट आम्हाला बघता क्षणी दोघांना इतका आवडला, इतका छान फ्लॅट होता. मिस्टरांना पण तो आवडला आणि मला पण आवडला. मग तो फ्लॅट आम्ही घ्यायचा नक्की केला. मग आम्ही जेव्हा ते फ्लॅट डिसाईड म्हणजे फ्लॅटची रेट वगैरे कॉस्टिंग वगैरे करायला बसलो तर फ्लॅट आम्हाला अगोदर त्यांनी ट्वेंटी सेवन लॅकपर्यंत सांगितला, ट्वेंटी सेवन ट्वेंटी एटपर्यंत. पण आमचं बजेट काही तेव तेवढं नव्हतं. आमचं बजेट हे ट्वेंटी फाईव्ह लॅकपर्यंतच होतं. मग आम्ही असंच त्यांना बोललो की एवढं नाही हे होणार, आम आमच्यानी शक्य नाही, आमचं बजेटच नाही आहे तेवढं, असं तसं. आम्ही बार्गेनिंग करायला मी आणि माझे मिस्टर दोघेच होतो, पण म्हणलं आमचं बजेटच तेवढं नसेल तर अर्थच नाही ना तेवढं मोठं घेण्यात. मग सगळ्यांनाच भीती होती की परत दुसरा लॉकडाऊन पडेल की काय, अशी भीती त्या बिल्डरला पण होती की परत जर लॉकडाऊन पडला तर त्याची पाचच फ्लॅट शिल्लक होते आणि ते पाच फ्लॅट त्याला सेल करून त्याची दुसरीकडे कन्स्ट्रक्शन साईट त्याला डेव्हलप करायची होती. मग आमचा तिथे गोल्डन चान्स लागला आम्हाला. आम्ही तो फ्लॅट त्याच्याकडनं बार्गेनिंग करून करून तेवीस पंच्याहत्तरला तो आम्ही फ्लॅट विकत घेतला. आणि मग आम्ही पैशांची थोडीफार जुळव जुळवाजुळव केली आणि माझ्याकडे काही अकाउंटला पैसे होतेच. अशा पद्धतीने मग आम्ही तो फ्लॅट बुक केला आणि तो फ्लॅट बुक केल्यानंतर आम्ही पाच ते सहा लाख रुपये डाऊन पेमेंट केलं आणि बाकीचं लोन केलं. आणि मग आमचं लोन पण झालं आणि आम्ही तो फ्लॅट घेतला. म्हणजे आम्ही फ्लॅट घेतला, त्याच्यानंतर मग चार महिन्यानंतर त्या फ्लॅटचं आम्हाला पझेशन पण मिळालं. आणि मग आम्ही पझेशन भेटल्यानंतर तिथे राहायला येण्याच्या अगोदर एक मोठी वास्तुशांती केली आणि ते वास्तुशांतीला पण म्हणजे एक पस्तीस ते पन्नास हजार रुपये आम्ही खर्च केला आणि छानपैकी घरामध्ये ओपनिंग वगैरे केलं आणि मग आम्ही इथे राहायला आलो. अशा पद्धतीने आमचा फक्त पंधरा हजार आणि मिस्टरांचा पंचवीस हजार पगार असताना आम्ही स्वतःचं घर घेतलं. पण आम्ही घर घेतलं तेव्हा आम्ही आमच्याकडे म्हणजे काहीच नव्हतं, आमच्याकडे फक्त भांडी होती आणि एक बेड होता. मग हळूहळू आम्ही इथे आल्यावर सोफा सोफा घेतला, त्याच्यानंतर टी व्ही घेतली, फ्रीज घेतल्या, अशा एक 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 वस्तू करून आम्ही पूर्ण आमचं घर सजवलेलं आहे. फक्त अजून आमचं किचन फर्निचर झालेलं नाही आहे. वॉर्ड्रोब वगैरे केला आम्ही, काही गोष्टी राहिलेल्या आहेत किचनमध्ये, त्यासुद्धा करायच्या आहेत, त्या पण आज ना उद्या होतील. आणि अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की जे आम्ही फ्लॅटसाठी लोन घेतलं होतं ते लोन पण म्हणजे आम्ही व्यवस्थित म्हणजे फेडतो आहे किंवा फेडल्यामध्येच जमा आहे. तर तुम्हाला लोन कमी करण्यासाठी काही टिप्स पाहिजे असतील तर ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यावरसुद्धा मी तुम्हाला एक माझा व्हिडिओ बनवून सांगेल की आम्ही लोन फेडण्यासाठी काय काय प्रयत्न केले. तर अशा पद्धतीने माझी ही फ्लॅटची जर्नी होती. एक तर पहिली गोष्ट, आपल्याला जर एखादी गोष्ट करायची असेल तर ती अगोदर त्याचं स्वप्न बघा आणि ती मनाशी ठाम ठरवा की मला ही गोष्ट पाहिजेच आणि माझं गोलच हे आहे, मला ह्या गोष्टी म्हणजे करायचीच आहे मला ही गोष्ट आणि त्या हिशोबाने तुम्ही प्रयत्न करा. देव पण बरोबर आपल्याकडनं त्या गोष्टीसाठी प्रयत्न करतो आणि आपली स्वतःची पण तयारी पाहिजे की हे क घेण्यासाठी. माझ्या मिस्टरांचा कधीच स्वतःवर विश्वास नव्हता की ते स्वतः घर घेतील आणि स्वतःच्या घरात राहतील. अशा पद्धतीने आम्ही आमचं स्वतःचं घर घेतलेलं आहे आणि आम्ही आमच्या स्वतःच्या घरामध्ये आज राहत आहे. ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण आमचं मागे सपोर्ट काही नसताना आम्ही आमच्या पायावर स्वतः स्वतः दोघांनी हे सगळं केलेलं आहे आणि इथून पुढे अजून करतोही आम्ही. त्याच्यामुळं तुम्हाला जर माझ्या स्टोरीबद्दल काही म्हणजे शिकण्यासारखं असेल तर नक्कीच तुम्ही ह्याच्यातनं शिका. आणि वास्तुशांतीचे काही एक तीन चारच फोटो शिल्लक आहेत माझ्याकडं. ॲक्च्युली तो मोबाईल चोरीला गेला, त्याच्यामुळे त्याच्यात ते काही फोटो होते आणि ते गुगल ड्राईव्हमध्ये फोटो ठेवले गेले नव्हते, त्याच्यामुळे ते फोटोही नाहीत माझ्या मोबाईलमध्ये. एक तीन चार फोटो असतील, ते मी तुमच्यासोबत शेअर करेल आणि बाकीचे फोटो हे मिस्टरांच्या मोबाईलमध्ये होते, त्याच्यामुळे ते फोटो काही मला तुमच्यासोबत शेअर करता येणार नाही. पण मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये माझ्या घराचं होम टूर नक्की देईल, त्यात तुम्हाला माझं घर हे नक्की दिसेलच. Thank you. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल किंवा माझी इन्फॉर्मेशन आवडत असेल तर प्लीज तुम्ही मला सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया आपण असाच पुन्हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. चला, बाय फ्रेंड्स.